इस साल क्यों नहीं है वो इनको बताना चाहिए ना.
कालपर्यंत माझं नाव होतं वोटरमध्ये. आज मी सकाळी आलो, बोलता की तुझं डिलेट झाला.
झोनल ऑफिसरांना जाऊन आम्ही तिकडून इथे झोनल ऑफिसरांकडे आलो. झोनल ऑफिसरांची उडवाउडवीचीच उत्तर होती. एक तर त्यांना अर्धवट माहिती आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या या उत्सवामध्ये सकाळपासूनच नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात उत्साहाने मतदानात प्रक्रियेत सहभाग घेतला जात आहे. मात्र मुंबईच्या अंधेरी पश्चिमेकडील जो ओशिवरा परिसर आहे, जोगेश्वरी भाग आहे, या परिसरामध्ये अनेक जे मतदार आहेत यांचा मतदार यादीत नाव नसल्यामुळे कुठेतरी त्यांच्या पदरी निराशा पडली, आपला मतदानाचा हक्क त्यांना बजावता आलेला नाही आहे, यामुळे कुठेतरी ते निराश झाल्याचं पाहायला मिळतं. दादा, काय सांगशील, मतदान करण्यासाठी आला होता मात्र या ठिकाणी नाव नसल्यामुळे काहीतरी गोंधळ झालेला, काय नेमकं घडलंय?
ॲक्च्युली मी आता आलो तो voting करायला. कालपर्यंत माझं नाव होतं वोटरमध्ये. आज मी सकाळी आलो, बोलता की तुझं डिलेट झाला आहे. आणि त्यांच्याकडे एक यादी होती, दोन यादी होती, एक जुनी आणि एक नवीन. तर जुनी यादीमध्ये नाव दिसतं आहे आणि नवीन यादीमध्ये डिलीट दाखवतं आहे. ते बोलतात आता मतदान नाही होणार. तर त्यांनी सांगितलं इथे ऑफिसरला भेटायला या. तर या ऑफिसर बोलता मला काय माहिती नाही, तुम्ही ऑफिसला जावा असं सांगतात.
तुमच्याकडे देखील मतदान कार्ड आहे, मात्र तुम्हाला देखील मतदानापासून वंचित राहावं लागतं. नेमकं काय घडलं, काय प्रकरण आहे?
मी 95% वोट देतो. मी बरोबर वोट माझ्या आला, पुढच्या वर्षी पण आला होता, मी दिला होता, पण आता आला ते सांगतो तुमचे नावच नाही इकडे. मग सांगितलं काढून द्या, ते सांगता मी नाही नाही काढू शकतो, माझ्याकडे नाही, तुम्ही जावा, वोट नाही देऊ शकतो तुम्ही सांगतो.
या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत, त्यांच्याकडे हातात कार्ड देखील आहेत, मात्र त्यांना मतदानापासून वंचित राहण्याची वेळ आली. नेमकं काय प्रकरण आहे दादा? voting करत होता, मतदान कार्ड देखील आहे, काय प्रकरण घडलंय?
सर, पिछले साल हम लोग मतदान इसी कार्ड पे दिए थे और इस बार अभी मैं जहाँ भी दिखा रहा हूँ सब लोग बोल रहे हैं आपका नाम नहीं आया है और इस बार क्यों नहीं आया वो मुझे जानकारी चाहिए. हर साल मेरा नाम आता है, हर साल मैं voting करता हूँ, इस साल मेरा नाम आया ही नहीं है और मेरी बीवी का आया है, यही सेम है, 94 का ही जो मेरा इलेक्शन कार्ड है उसका आया है और मेरा नहीं आया है. तो जूना ऑफिस जो ऑफिसर यहाँ पे बैठे हैं उनसे पूछ रहा हूँ तो वो हमको कुछ अलग ही बोल रहे हैं, बोल रहे हैं इधर जाओ उधर जाओ, तो हम लोग कहाँ कहाँ जाएंगे? अब अभी हम जाके क्या मतलब निकलेगा, कहाँ जाएंगे?
हमको आज वोट करना है.
आज हमको वोट करना है.
आता तुम्हाला मतदानापासून वंचित राहावं लागलेलं आहे, मात्र आता कुठेतरी तुमची इच्छा असताना देखील मतदान करू शकत नाही. नेमकी याची जबाबदारी कुणाची असावी?
अब जवाबदारी तो इन्हीं लोग की होनी चाहिए ना सर,
जो अधिकारी बैठे
अधिकारी जो हमारे यहाँ पे बैठे हैं इनका ही जवाबदारी होनी चाहिए ना. ये हमको ढूंढ के दे, पुराने से वो पिछले साल का इनको लिस्ट मंगाना चाहिए यहाँ पे, उसमें हमारा नाम है वो देखना चाहिए. इस साल क्यों नहीं है वो इनको बताना चाहिए ना.
अभी हमसे पूछ रहे हैं कि तुम्हारा इसमें नहीं है, तुम जाके पता करो। अब अभी में हम कहाँ जाएंगे पता करने के लिए?
तुम्ही मगासपासून या ठिकाणी जो नागरिकांचा जो काही निराशा पदरी पडत आहे याविषयी आवाज देखील उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि निवडणूक अधिकाऱ्यांशी काही संपर्क केला आहे का?
नाही, प्रकरण एवढाच होता की आपला एक तरुण मुलगा आहे, 25-26 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव परवापर्यंत यादीमध्ये होतं, पण जी पुरवणी यादी येते त्याच्यामध्ये नाव आपण ॲडिशन करतो, तर त्याच्यामधनं त्याचं नावच डिलीट केलं आहे. आणि तो मुलगा आहे असं पण नाही आहे की त्याचं मयत झालं आहे किंवा तो स्थलांतरित झाला आहे, तो राहायलासुद्धा त्याच घरी आहे आणि त्याच्या सगळे घरच्यांचं नाव आहे, पण त्याचं नाव नव्हतं म्हणून आम्ही त्यांना जिकडे ते प्रिसाइडिंग ऑफिसर होते त्या बूथचे, त्यांना आम्ही विचारपूस केली की बाबा काय ह्याचं नाव का नाही तुम्ही, तर तिकडे त्यांच्याकडे दोन याद्या होत्या, तर पहिल्या यादीमध्ये त्या व्यक्तीचं नाव आहे, दुसऱ्यामध्ये नाव डिलीट झालं. तर त्यांनी म्हटलं की आमच्याकडे आम्ही उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही झोनल ऑफिसरांना जाऊन भेटा. तर आम्ही तिकडून इथे झोनल ऑफिसरांकडे आलो. झोनल ऑफिसरांची उडवाउडवीचीच उत्तर होती. एक तर त्यांना अर्धवट माहिती आहे किंवा मला माहिती नाही, किंवा त्यांना ट्रेनिंग पूर्ण दिली नाही, वेळेवर न देता म्हणून त्यांना डायरेक्ट येऊन बसवलं आहे, तर त्यांना कायच माहिती नाही आहे. ते म्हणतात इथे नाही तिकडे जावा, तिकडे नाही इकडे जावा, माझी जबाबदारी नाही आहे, जिल्हाधिकारीची जबाबदारी आहे. आता प्रत्येक गोष्ट प्रत्येक नागरिक जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊ शकतो का? इलेक्शन कमिशननी टीम का बसवली आहे? एवढं आपण मतं द्या मतं द्या म्हणून electioncommission एवढी सगळ्यांना ॲडव्हर्टाइजमेंट करतं, सचिन तेंडुलकरांना घेतलं आहे, पण मोठे मोठे आपले कलाकारांना घेतात, प्रत्येकांना मतदानासाठी आवाहन करतात, पण जेव्हा लोक नागरिक ॲक्च्युअल मतदानासाठी इथे येतात तर त्यांचा हक्क त्यांना बजावता येतच नाही. त्याचा जिम्मेदार कोण आहे? तर त्याची हलगर्जीपणा कोणाची आहे? ती इलेक्शन कमिशनचीच आहे ना. आता प्रत्येक गोष्ट इलेक्शन कमिशननी जबाबदारी घेतली पाहिजे, ते जबाबदारी घ्यायला तयारच नाही. आता इथे बिचारे ज्येष्ठ नागरिक सगळे होते, यांच्याकडे जुने कार्ड आहेत साहेब, यांनी 90 पासून त्या कार्डावर मतदान केलेलं आहे आजपर्यंत. मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांनी मतदान केलं, पण आज त्यांचं नाव नाही आहे म्हणतात. पण तुमच्याकडे 17 नंबरचा फॉर्मचा काहीतरी अधिकार आहे. हा फॉर्म समजा ज्यांच्या electioncommission स्वतः म्हणतं की तुमच्याकडे इलेक्शन मतदान नोंदणीचं कार्ड आहे तर तुम्ही मतदान करू शकता, तर यांच्याकडे कार्ड आहे, मग यांना का वंचित ठेवलं जातं त्या गोष्टीपासून? यांचा अधिकार का नाही बजावला देत जात? तर तो झोनल ऑफिसर उत्तरच देत नाही आहे, त्यांचं डायरेक्ट जिल्हाधिकारी. आता प्रत्येकजण जिल्हाधिकारीला जाणं शक्य आहे का हे आपणच सांगा. आता मतदान 2 वाजले, आता 3 तास आहे, कसं होणार? बँड्राला जाऊन येईल का व्यक्ती 3 तासात? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे ना जागेवर, समाधानकारक ते पण.
नक्कीच या ठिकाणी नागरिक जरी मतदान करण्यासाठी आलेले असतात, मात्र निवडणूक आयोगाच्या काही ज्या चुका झालेल्या आहेत या चुकांमुळे कुठेतरी नागरिकांना आपल्या हक्काच्या मतदानाचा जो हक्क आहे यापासून वंचित राहावं लागतं. कालपर्यंत ज्यांची नावं मतदार यादीमध्ये होती त्यांची देखील नावं या ठिकाणी वगळण्यात आलेली आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी 90 सालापासून ज्या मतदान कार्डावरती नावं मतदान केलं होतं त्यांची देखील नावं अचानक या ठिकाणी वगळण्यात आलेली आहेत. मात्र या ठिकाणी असणारे जे झोनल अधिकारी आहेत यांच्याकडून नागरिकांना उडवाउडीची उत्तरं मिळतात. Camera person Kiran Sami, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.